आपल्यासोबत राम कदम आहेत, भाजपचे आमदार. कदम साहेब, बघतोय मोठा प्रकार घडलाय, गिरीश महाजनांच्या समोर भाजपमधली कार्यकर्त्यांची गटबाजी उफाळून आली आहे, काय सांगाल? कदमजी, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत? राम कदम, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत?
हा येतोय.
girish mahajan यांच्यासमोर अंतर्गत गटबाजी उफाळून आली आहे, जिल्हाध्यक्ष वाघ यांनीच मारहाण केली आणि त्याच्यात girish mahajan यांनाही धक्काबुक्की झाली आहे, काय सांगाल या सगळ्या प्रकरणाबद्दल?
नाही, माझ्या समोर काही टीव्ही नाहीये, त्याच्यामुळे मला ते व्हिज्युअल्स वगैरे लक्षात येत नाहीये. पण एक मात्र सांगतो की माननीय girish mahajan यांची प्रतिमा तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये देव माणसाची प्रतिमा आहे. लाखो लोकांचे त्यांनी आतापर्यंत ऑपरेशन केलेत, लाखो लोकांना वाचवण्याचं अतिशय पुण्याचं काम girish mahajan यांनी केलेलं आहे. आणि तरी सुद्धा हा जो प्रकार जो घडलाय, तर मला असं वाटतं की कोणीतरी त्या गर्दीमध्ये दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते आत शिरून गालबोट लावण्याचा प्रयत्न केला असेल तर जोपर्यंत मी व्हिज्युअल पाहत
कदम साहेब कदम साहेब कदम साहेब मी कदम साहेब फक्त एक एक एकच सांगतो, एक एकच सांगतो कदम साहेब, ही गोष्ट दुसऱ्या पक्षांची नाही, महत्वाची लक्षात घ्या. जिल्हाध्यक्ष वाघ स्वतः उचलून आमदार B.S. Patil यांना मारहाण करतानाची दृश्य समोर येत आहेत, म्हणून हे प्रकरण जास्त गंभीर झालंय.
नाही, याच्यामध्ये girish mahajan साहेबांसोबत कोणी धक्काबुक्की करेल असं मला वाटत नाही पक्षाचा, कारण पक्षाचे सर्वच लोक त्यांचा अतिशय सन्मान करतात. त्यांनी आतापर्यंत लाखो लोकांचे त्या विभागात ऑपरेशन केलेले आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रानं ते पाहिलेलं आहे. मी स्वतः त्यांना नेहमी देव माणूस म्हणूनच हाक मारतो, इतकी त्यांची उत्तम प्रतिमा आहे. जी जिल्हाध्यक्ष आणि जी माजी आमदार याची जी आपसातली धक्काबुक्की बनतात त्या गोष्टीबाबत चर्चा होऊ शकते, पण पक्षातला कोणी स्वकीय girish mahajan साहेबांना धक्काबुक्की करेल असं मला स्वप्नात देखील मी विश्वास ठेवणार नाही याच्यावर. पण जोपर्यंत व्हिडिओ मी पाहत नाही तोपर्यंत मला पुढचं काही भाष्य करता येणार नाही.
नक्कीच कदम साहेब, मुद्दा हा अत्यंत महत्वाचा आहे, कारण आज घडीला girish mahajan हे नाव प्रचंड मोठं आहे, भाजपत मानलं जातं, सर्वसामान्य मतदारांमध्ये मानलं जातं, त्यांच्या समोर आणि जळगावात हा प्रकार घडतोय, अंतर्गत गटबाजी तीही शिवसेना भाजप युतीच्या एकत्रित व्यासपीठावर ही उफाळून येते, काय सांगाल याबद्दल
बोलतो फोन पेपर जरूर पाहिजे बोलतात ना, खाली तुम्हाला दाखवा ना पेपर गाडी.
कदम साहेब?
बोला ना, बोला. होय होय, बोला बोला.
girish mahajan हे एक मोठं नाव आहे आणि शिवसेना भाजपचे सगळे नेते उपस्थित असताना भाजपचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार B.S. Patil यांना मारहाण करतो आणि girish mahajan यांची मध्यस्थी होत असताना त्यांनाही धक्काबुक्की होते. हे हे दृश्य आता महाराष्ट्र बघतोय या क्षणाला.
मी मी तुम्हाला या ठिकाणी दोन गोष्टी सांगतो की भारतीय जनता पार्टीमध्ये अशा प्रकारचे प्रकार, शिस्तबद्ध पक्ष आहे, अशा प्रकारचे प्रकार भारतीय जनता पार्टीमध्ये खपवून घेतले जात नाही.
पण वारंवार मी सांगण्याचा प्रयत्न हा करतोय की जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार यांच्यामधली धक्काबुक्की किंवा बाचाबाची आपण समजू शकतो, त्याच्यावर चर्चा होऊ शकते, पण girish mahajan साहेबांना धक्काबुक्की कुठलाही भाजपचा कार्यकर्ता करूच शकत नाही, ही त्यांची प्रतिमा आहे, एवढा त्यांचा त्या विभागामध्ये दबदबा आहे. कोणीतरी दुसऱ्या पक्षातले लोक त्या गर्दीत शिरून काहीतरी विचित्र करून गालबोट लावण्याचा प्रयत्न करतायत का, याची समीक्षा करण्याची आवश्यकता आहे. एकदा व्हिडिओ व्हिज्युअल्स पाहिले की त्या बाबतीत सविस्तर बोलताय.
नक्कीच नक्कीच. राम कदम साहेब राम कदम साहेब एकच फक्त महत्वाचा आणखीन मुद्दा उरतोय. आज दहा तारीख आहे, तेवीस एप्रिलला जळगावच्या निवडणुका आहेत. अशा परिस्थितीत फक्त दहा दिवस असताना जर अशा प्रकारचं चित्र jalgaon भाजपमध्ये जर येत असेल तर तो फार मोठा चुकीचा संदेश जाईल. काय वाटतं तुम्हाला?
jalgaon हा jalgaon हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे.
म्हणूनच दुःख जास्त आहे.
निकाल लागला निकाल निकाल लागल्यावर तुम्हाला कळेल की त्या ठिकाणी girish mahajan साहेबांनी जे काम केलेलं आहे निश्चितपणे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा फार मोठा विजय होईल. आणि हे जे काही झालेलं आहे त्याची आम्ही पूर्ण चित्रफीत पाहू. चित्रफीत पाहिल्याच्या नंतर पक्ष योग्य ती कारवाई करेल.
जिल्हाध्यक्ष uday wagh आहेत आणि उदय वाघांनीच हा हल्ला केला आहे असं सरळ दिसतंय. कदम साहेब, या सगळ्याच्या निमित्तानं तुम्ही जळगावच्या भाजपा कार्यकर्त्यांना काय सांगाल?
सर्व समस्त जळगावच्या भाजपा कार्यकर्त्यांना या निमित्तानं एकच आवाहन करीन की आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या डोळ्यासमोरचं लक्ष मोदीजी पुन्हा पंतप्रधान होतील हे आपलं लक्ष असलं पाहिजे. सगळ्यांनी शांततेने संयमानं घ्या. girish mahajan साहेब आपल्यासाठी देव माणूस आहे. कोण दुसऱ्या पक्षाचा कार्यकर्ता मध्ये घुसून आला, कोणी काय केलं, त्याला कसं उत्तर द्यायचं ते आपण योग्य वेळेस देऊ. पण या क्षणी जोपर्यंत girish mahajan साहेब काही सांगत नाहीत, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काही सांगत नाहीत, तोपर्यंत आपण शांततेने आणि संयमानं घ्यायचंय. पक्ष योग्य ती कारवाई, ज्यांनी चुकीचं केलेलं आहे त्यांच्यावर सगळ्यांवर पक्ष योग्य ती कारवाई करेल. पण कार्यकर्त्यांनी या क्षणाला आपल्याला स्वतःला प्रचारामध्ये झोकून द्यायचंय. बाकीच्या सगळ्या गोष्टी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, पक्षाचे अध्यक्ष रावसाहेब दानवे साहेब आहेत, girish mahajan साहेब आहेत, यांच्यावर सोडायच्यात. बाकी कार्यकर्त्यांनी शांततेने संयमाने घ्यावं.
या सगळ्या संदर्भानंतर तुम्ही स्वतः जळगावच्या किंवा त्यांच्या प्रभारी यांच्याशी बोलणार आहात का?
नाही, girish mahajan साहेब माझ्या मोठ्या भावासारखे, मी स्वतः त्यांच्याशी बोलणार आहे, निश्चितपणे बोलणार आहे. परिवार आहे आमचा.
जळगावमध्ये पहिल्यांदा ए टी पाटील यांचं नाव होतं, त्यानंतर चित्रा वाघ होतं आणि चित्रा वाघ यांना उमेदवारी कापल्यावरनं जर जिल्हाध्यक्ष भडकत असेल तर एक चुकीचा संदेश महाराष्ट्रात जाईल असं नाही का वाटत तुम्हाला राम कदम साहेब?
आम्ही आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, ही जी आमदार खासदार ही पद पद व्यवस्थेची मानतो. आम्ही स्वतःला कार्यकर्ता म्हणून घेणे सगळ्यात मोठं महत्वाचं पद मानतो. तर त्याच्यामुळे जो काही समज गैरसमज आहे तो परिवाराचा विषय आहे. आम्ही परिवारात आपसात बसून मिटवू. आमच्या डोळ्यासमोर या क्षणी लक्ष एकच आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदीजी दोन हजार एकोणीसला पुन्हा झाले पाहिजे आणि त्यासाठी आवश्यक ते करण्यासाठी कार्यकर्त्यांची मानसिकता आहे.
नक्कीच या सगळ्या गटबाजीत girish mahajan यांनीही आता हात उचललेल्याची दृश्य आता समोर येत आहेत. तुमच्या समोर या क्षणाला टीव्ही नसेल पण तुम्ही राम कदम यांनी संपर्क खंडित झालेला आहे त्यांच्याशी. मात्र या क्षणाची मोठी बघतो, अचानक शिवसेना भाजप युतीची प्रचार सभा सुरू होती. गुलाबराव पाटील आणि girish mahajan यांच्यासारखे शिवसेना भाजपचे सगळे मोठे नेते भाजपच्या प्रचारासाठी होते. त्याचवेळी एक व्यक्ती आली आणि त्यांनी उपस्थितांमधल्या एकाला खेचलं आणि या सगळ्यात भाजप आमदार B.S. Patil यांना मारहाण झाली, girish mahajan यांना धक्काबुक्की झाली. शरद जाधव आमचे प्रतिनिधी आहेत. शरद, राम कदम यांचं ऐकलं, पण ही दृश्य दिसतायत, दृश्यातल्या व्यक्ती दिसतायत, काय वाटतं तुला नेमकं काय घडलंय आणि काय नेमकी परिस्थिती उद्भवली आहे?
ऋषी, राम कदमांना टीव्ही समोर असेल किंवा नसेल त्यांना ते कळत नसेल, मात्र jalgaon जिल्ह्यात हे चित्र जे आहे भाजपमध्ये दुफळी निर्माण झाली होती, त्रिफळी निर्माण झाली. किती गट आहेत भाजपामध्ये ते आता त्यांना माहित नसेल, मात्र हे चित्र जे आहे ते भाजपमधली गटबाजी जी आहे ते उघड करणार आहेत. आधीच लोकसभा निवडणुकीत स्मिता पाटील यांचं तिकीट, एकतर तुम्ही विद्यमान आमदार खासदारांना डावललं, स्मिता पाटलांना तिकीट दिलं, त्यावरनं भाजपमध्ये गटबाजी होती ती उघड झाली होती, अनेक नाराज होते. त्यानंतर स्मिता पाटील यांचं तिकीट कापून उन्मेष पाटलांना देण्यात आलं, त्यावरनं आणखी एक गट नाराज झाला. म्हणजे कुठेतरी भाजपाला हे गटबाजीचं ग्रहण लागल्याचं या चित्रांवरनं समोर येतंय आणि यावरनं भाजपसाठी जळगावची जागा ही किती प्रतिष्ठेची आहे आणि ती टिकवणं किती आव्हानात्मक आव्हानात्मक आहे हेच समोर येतंय. ऋषी,
या या सगळ्या संदर्भात जो आक्षेप घेण्यात येतोय जिल्हाध्यक्ष uday wagh यांच्या संदर्भात, त्यांची नेमकी भूमिका काय आहे?
एकंदरीत ऋषी, हे चित्र जर पाहिलं तर विद्यमान खासदार ए टी पाटील यांचं तिकीट कापून आपल्या पत्नीला तिकीट देण्याचं काम जे होतं ते uday wagh यांनी केल्याचा आरोप भाजपच्या एका गटाकडनं होतो आणि त्याला कुठेतरी girish mahajan यांनी देखील मदत केली होती सुरुवातीला. मात्र चित्र कुठेतरी हे भाजपच्या विरोधात जाताना दिसत होतं, स्मिता वाघ या कमी पडतात की काय म्हणून असं चित्र भाजपमध्ये निर्माण झालं आणि पुन्हा एकदा स्मिता वाघ यांचं तिकीट कापून चाळीसगावचे आमदार असलेले उन्मेष पाटील यांना तिकीट देण्यात आलं आणि त्यानंतर हे उन्मेष पाटलांना तिकीट दिल्यानंतर जे वाघ जे जिल्हाध्यक्ष आहेत भाजपचे तेही नाराज झाले आणि त्याच नाराजीतनं हे चित्र निर्माण झालंय. भाजपचे जिल्हाध्यक्ष वाघ जे आहेत त्यांच्या पत्नीचं तिकीट कापण्यात आलेलं आहे आणि त्या पत्नीचे तिकीट कापण्यात आल्यामुळे कुठेतरी नाराजी पसरलेली आहे.
शरद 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 मुद्दा असा आहे, शरद आता मुद्दा असा आहे की jalgaon हा खडसेंपासून भाजपचा त्या अर्थानं बालेकिल्ला मानला जातो.
आधीच एटी पाटील नाराज होते.
AMALNER मध्ये आताची परिस्थिती अशी आहे की उन्मेष पाटलांचं एक नाव आहे, वाघ एक कार्यकर्त्यांची एक फळी आहे. अशा परिस्थितीत जर uday wagh सारखा माणूस, त्याचे समर्थक जर चिडत असतील तर ही गटबाजी किती मोठी झाली आपण समजू शकतो. त्याबद्दल जरा विस्तृत सांगा.
ऋषी, एकंदरीत पाहिलं तर ही गटबाजी फक्त uday wagh आणि उन्मेष पाटील किंवा ए टी पाटील यांच्यापर्यंतची नाहीये. गटबाजी जी आहे ती खडसेंपासून तर महाजनांपर्यंत ही मोठी जी गटबाजी आहे या दोन गटांमध्ये होती. मात्र इथे कुठेतरी आपण जर पाहिलं तर खडसे खडसे जे आहेत ते रावेरमधनं त्यांच्या सुनेला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतायत.
नक्कीच
मात्र खडसे समर्थक असलेले ए टी पाटील जे होते त्यांचं तिकीट कापण्यात आलं, त्यांचे अश्लील फोटो व्हायरल करण्यात आले आणि त्या माध्यमातून तिकीट कापण्यात आलं. यामुळे कुठेतरी एक खडसे समर्थकांचा गट हा नाराज होता. ते तिकीट कापून स्मिता पाटील यांना देण्यात स्मिता वाघ यांना देण्यात आलं स्मिता वाघ यांना तिकीट दिल्यानंतर एटी पाटील यांचा गट नाराज होताच, पण स्मिता पाटील स्मिता वाघ यांचंही तिकीट कापण्यात आलं आणि ते उन्मेष पाटील जे गिरीश महाजनांचे अत्यंत निकटवर्ती आमदार समजले जातात त्यांना देण्यात आलं. म्हणजे कुठेतरी हे अंतर्गत गटबाजी गटबाजी जी आहे ती पुन्हा एकदा गट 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 असे अनेक गट इथे भाजपमध्ये पडतायत की काय असे चित्र निर्माण झालेलं आहे. आत्ताची परिस्थिती अशी आहे की उन्मेष पाटील यांचा प्रचार करण्यासाठी भाजपमध्ये जे एटी पाटील समर्थक असतील तेही तयार नाहीयेत. आधीच खडसे समर्थक नाराज आहेत त्यांच्यावर, तेही तयार नाहीयेत. त्यात आता uday wagh हे देखील अशा पद्धतीने जर नाराजी व्यक्त करत असतील म्हणजे जळगावचा भाजपचा उमेदवार निवडून आणायचा तरी कसा, हे आव्हान खऱ्या अर्थानं जे आहे ते girish mahajan यांच्या समोर आहे.
नक्कीच हेच सगळ्यात मोठं आणि सखोल विश्लेषण होतं. शरद, तुर्तास धन्यवाद. अनिल कराळे आमचे प्रतिनिधी आहेत. अनिल, या सगळ्या दृश्यानंतर आता कोण होतं, कोणी कोणाला मारहाण केली, यातल्या व्यक्ती आता समोर येत आहेत का? अनिल कराळे आमचे प्रतिनिधी आपल्या समोर आहेत.
जिल्हाध्यक्ष आहेत, uday wagh जिल्हाध्यक्ष आहे, त्यांचा तो AMALNER जिल्हा हा त्यांचा बालेकिल्ला म्हणून म्हटला जातोय. एकूण या या ठिकाणी त्यांचा महामेळावा चालू असताना त्या ठिकाणी B.S. Patil जे माजी आमदार आहे यांनी या ठिकाणी त्यांचं वक्तव्य केलं. एकदा ते वक्तव्य केल्यानं त्यांना राग आला उदय पाटलाच्या मेसेजचं, ज्या ज्यांना ज्यांची उमेदवारी नाकारली, पण राग घेऊन त्यांनी व्यासपीठावरच तिथं होते त्या ठिकाणी काही कार्यकर्त्यांनी आरडाओरड केली. आरडाओरड केल्यानंतर त्यांनी शांत बसण्याचा प्रयत्न केला, मात्र uday wagh या ठिकाणी जाऊन त्यांच्यावरती अंगावर धावून आले, पण त्यांनी त्या दोघांची शाब्दिक शब्द झाली. पण नंतर त्यांनी दोघांनी मारा हाताखाली केले.
नक्कीच नक्कीच नक्कीच. केराळे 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 आपण तुमच्याशी बोलतोय. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड आहेत. आव्हाड साहेब, jalgaon मधली दृश्य आहेत, उमेदवारीवरनं गटबाजी शिवसेना भाजपच्या व्यासपीठावर समोर आली आणि मारहाणीचा प्रकार झाला. जिल्हाध्यक्षानं जिल्हाध्यक्ष uday wagh आणि समर्थकांनी बाजी B.S. Patil आमदार यांना मारहाण केली आणि ही धक्काबुक्की अगदी पालकमंत्री गिरीश महाजनांपर्यंत पोहोचली. काय प्रतिक्रिया आहे?
नाही, मला वाईट वाटतं की महाराष्ट्रातल्या राजकारणाचा जो स्तर होता, ज्याला एक थोडीशी सांस्कृतिक सांस्कारिक स्पर्श होता, तो जेव्हा तुम्ही बिघडवण्याचा प्रयत्न करता तेव्हा ते सगळं आपल्या अंगावरही येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून नेहमी आम्ही शरद पवार साहेबांचा जो आदर्श सांगतो लोकांना की राजकारणामध्ये वैर असावं, राजकीय वैर असावं, ते तुमच्या विचारांचं वैर असावं, पण वैयक्तिक वैर, वैयक्तिक द्वेष, सूड या भावना कधी नसाव्यात, ते कधीतरी आपल्यावरच उलटतात. ते मला मला गिरीश गिरीश महाजनांबद्दल सहानुभूती आहे, पण हे सगळं व्हायला नको. लोकांचा जो राजकीय व्यक्तिमत्वांबद्दलची चीड आहे, ती नकारार्थी चीड आहे, ती अजून वाढीला लागते. आणि शिस्त, चारित्र्य, ह्याच्या सगळ्या गोलगप्पा मारणारा bjp कसा आहे, त्याचं खरं चारित्र्य काय, हे अशा घटनांनी सामोरे येतं.
आव्हाड साहेब, एकच आणखी महत्वाचा प्रश्न की आपला महाराष्ट्राच्या राजकारणाचा अतिशय दांडगा अभ्यास आहे म्हणून की ज्या जळगावात भाजप मोठी झाली, ज्या jalgaon हा एक सक्षम बालेकिल्ला होता, तिथं तीन वेळा उमेदवार बदलावे लागतात. अवघी आता तेवीस तारखेला निवडणूक आहे, दहा दहा वीस दिवसाचा फरक राहिलेला आहे आणि तीन वेळा उमेदवार होऊन तिघेही शिवसेना भाजप आम्ही एकत्र आहोत असं दाखवूनही गटबाजी प्रकर्षानं समोर येते. एवढी गटबाजी की व्यासपीठ आहे याचंही भान राहत नाही आणि अगदी पालकमंत्र्यांवर हात उचलला जातोय. काहीतरी बिघडलंय jalgaon भाजपचं?
नाही, भाजपचं बिघडलेलं नाही. सध्या girish mahajan हा त्यांचा चमकता तारा आहे आणि गिरीश महाजनांची जी काही महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या पोरं टोळ पोरं आणि बाप पळवण्याच्या टोळीचा टोळीचा प्रमुख म्हणून जी काही ओळख झालेली आहे, त्यांना दुखवायचं कसं हा प्रश्न भाजपामध्ये होता आणि त्यामुळे त्यांच्या मर्जीला शेवटी होकारार्थी उत्तर देण्यासाठी म्हणून उन्मेष वाघ पाटीलकर जे कोणी आहेत त्यांची उमेदवारी जाहीर झाली. त्याच्यामधनं कित्येक गट तुम्ही नाराज केलेत. आता हे तर नाराजगी प्रत्येक पक्षात असते, पण स्वतःला चारित्र्य संपन्न, खूप चारित्र्यशील, सुजान, अमुक तमुक असे म्हणणाऱ्या bjp चं खरं चारित्र्य, खरं त्यांचे स्वभाव दोष काय आहेत, गुण काय आहेत, हे अशा घटनांनी सामोरे येतात. अशीच घटना धुळा महानगरपालिकेच्या वेळेस झाली होती. त्याच्यामुळे काय हे नवल नाही, फक्त लोकांसमोर येत आहेत आता, ते उघडून सामोर येतात ना.
नक्कीच हे प्रकार लोकांसमोर येत आहेत, नक्कीच हे प्रकार लोकांसमोर येत आहेत.
म्हणजे एकदा ते सत्ते लोक सत्तेची मगरुरी दिसायला लागली की ती कुठे असते, येते समोर.
तुर्तास नक्कीच नक्कीच तुर्तास तुर्तास धन्यवाद जितेंद्र आव्हाड आमच्याशी बोलल्याबद्दल. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे आव्हाड होते. यानंतर आपल्यासोबत आहेत काँग्रेसच्या प्रवक्त्या हेमलता पाटील आपल्यासोबत आहेत. पाटील मॅडम, तुम्ही jalgaonचं राजकारण अगदी जवळून पाहता, जे चित्र आज दिसतंय ते काय सांगाल? girish mahajan यांनाही मारहाण झाली आहे, भाजप नेत्यांना धक्काबुक्की झाली आहे.
jalgaon काँग्रेसचं प्रभारीपद हे माझ्याकडे आहे, त्यामुळे जळगावमध्ये मी आठवड्यातून एक वेळा जाते आणि तिथे भारतीय जनता पक्षाची जी परिस्थिती आहे ती मी स्वतः डोळ्यांनी बघितली. आता दोन दिवसापूर्वी पण हेच चित्र होतं आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे, कारण एकाला तिकीट द्यायचं, परत ते तिकीट कापायचं, परत दुसऱ्याला तिकीट द्यायचं आणि अंतर्गत गटबाजीने जळगावमधला भारतीय जनता पक्ष हा पूर्णपणे पोखरला गेलेला आहे. आता आपण ही तुफान हाणामारी बघितली, केडर बेस्ड पार्टी ज्या पार्टीला म्हणतात, ज्या पार्टी स्वयंशिस्तीचे काही धडे सांगते आणि त्यांचे प्रवक्ते नेहमी प्रत्येक चॅनलवर बोलताना त्यांची पार्टी कशी शिस्तीची आहे हे सतत बोलत राहतात आणि आज आपण त्या पार्टीचं खरं स्वरूप बघितलं. मला फक्त एकच भीती वाटत होती की आता हे girish mahajan काय आपल्या खिशातून पिस्तूल वगैरे काढतात की काय, कारण त्यांना वारंवार पिस्तूल काढण्याची एक वाईट खोड आहे, परंतु आज त्यांनी ते पिस्तूल काढलं नाही हे नशीब म्हणायचं. आणि जळगावमध्ये जो काही गोंधळ चाललेला आहे, आपण बघाल की येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जळगावचेच जे कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पक्षाचे तेच आपल्या उमेदवारांना पाडण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा असणार आहे, हे चित्र स्पष्ट आहे. आणि अत्यंत वाईट परिस्थिती जळगाव भारतीय जनता पक्षामध्ये दिसते आणि हेच चित्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. कारण इतर पक्षातनं नेत्यांना आयात करायचं, आपल्या पक्षातल्या कार्यकर्त्यांवरती अन्याय करायचा, हे जे गिरीश महाजनांनी सुरू केलंय त्याचंच हे फळ आपल्याला पाहायला मिळालं.
नक्कीच आपण प्रभारी आहात, आपल्या या सगळ्या मतदारसंघाचा अभ्यास आहे. वीस दहा वीस दिवस शिल्लक असताना तीन वेळा उमेदवार बदलला गेलाय. खरंच जळगाव भाजपची अवस्था खिळखिळी झाली आहे.
नाही, जळगाव भाजपमध्ये आपण बघितलं तर प्रचाराला कुठल्याही पद्धतीची दिशा नाहीये आणि प्रचार करताना सुद्धा प्रत्येक वेळी वेगवेगळ्या नेत्यांचं तोंड वेगवेगळ्या दिशेला आहे. महाजन एका गटाला जवळ करतात, दुसरा गट त्यांच्यावरती नाराज होतो, कार्यकर्ते आपसापसामध्ये विभागले गेलेले आहेत, शिवसेनेची काही ठिकाणी त्यांना साथ नाही आणि अत्यंत प्रचंड बेदिली माजलेली आहे. आणि ह्या सगळ्याला खरं सांगायचं तर कारणीभूत म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्या हातात ठेवायचा जो महाजनांचा अट्टहास आहे ना, तोच अट्टहास मला असं वाटते की या ठिकाणी नडलेला आहे.
या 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 सगळ्या प्रकारात हेमलता मॅडम खडसे कुठंच नाही आहेत, ते रावेरला आहेत असं आपण एक क्षण आपण समजून घेऊया, पण इथं ते आहेत की नाही आहेत तुमचा काय अंदाज आहे?
आणि हेच हे नाही, खडसेंना तर जळगावच्या राजकारणामध्ये पूर्णपणे बाद केल्याची परिस्थिती आहे. महाजन खडसेंना जी
त्याचाच हा राग असू शकतो कुणाचा, समर्थकांचा?
नाही, त्याचा हा राग आहे असं नाही, खडसेंनीच आता जळगावमधलं लक्ष काढून घेतलेलं आहे आणि त्यांनी स्वतःचं लक्ष फक्त रावेर ह्या मतदारसंघापुरतं ठेवलेलं आहे. याचा अर्थ असा नाहीये की खडसे काहीतरी भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध करतात किंवा अशा पद्धतीचं वातावरण आहे, परंतु महाजनांना सगळीकडे आपण मसीहा आहोत, आपण सगळ्यांचे संकटमोचक आहोत, ही त्यांची जी प्रतिमा आहे आणि त्या प्रतिमेच्या प्रेमामध्ये ते अखंड बुडालेले आहेत आणि त्यातून ह्या सगळ्या घटना घडतायत. आता आपण बघा स्टेजवर ज्या पद्धतीने बसून ते म्हणजे एक हिरोगिरी म्हणतात, तर ही त्यांची वृत्ती आहे, ही सगळीकडे नडते आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षामधल्या कार्यकर्त्यांमध्ये आणि विशेषतः आयात केलेल्या नेत्यांमुळे कार्यकर्त्यांमध्ये एक प्रचंड अनुत्साह आहे आणि एकमेकांमध्ये त्यांच्यामध्ये अजिबात एकमेकांचं पटत नाही आणि जळगाव भाजपची परिस्थिती ही या सगळ्या गोष्टींमुळे अत्यंत बिघडलेली आहे.
जळगाव भाजपचीच नाही पण जळगावच्या राजकीय संस्कृतीने या या सगळ्यामुळे कलंक लागलाय.
नाही, आता संस्कृती आता <laughs> शिल्लक काय राहिलेली आहे? आपण बघितलं की एकीकडे संस्कृतीची भाषा करायची, एकीकडे केडरची भाषा करायची, मोठमोठी लेक्चर्स द्यायची, परंतु वागताना हे जे वागणं आपण आता स्वतः सगळे संपूर्ण महाराष्ट्र बघतोय आणि हे त्याच्यातनं त्यांची वृत्ती लक्षात येते. आणि ज्या पद्धतीने अक्षरशः म्हणजे थोडक्यात हा प्रसंग टळला, नाहीतर एक फार मोठा वाईट प्रसंग घडला असता. आणि हा इतका संताप, इतका एकमेकांबद्दल पराकोटीचा द्वेष आणि ज्या पद्धतीने एकमेकांवरती टीका होते ते शब्द पण मी सांगू शकत नाहीत. आता ते सगळे सगळे शब्द मी ऐकले, ती भाषणं मी ऐकलीत आणि त्या टीका ज्या पद्धतीने होतात, वैयक्तिक पातळीवरती होतात, तर एखाद्या पक्षामध्ये कार्यकर्ते आणि नेते एकमेकांवरती अशा पद्धतीने टीका करू शकतात का, हाच प्रश्न आपल्याला ह्या निमित्ताने पडायला पाहिजे, अशी परिस्थिती आहे.
नक्कीच धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. हेमलता पाटील होत्या. पण या क्षणाची सगळ्यात मोठी दृश्य उद्या खासदारकीच्या लोकसभेच्या निवडणुकीचा पहिला टप्पा जिथं सुरू होतोय त्याच टप्प्याच्या पार्श्वसंध्याला संध्याकाळी आलेली ही दृश्य अत्यंत महत्त्वाची आहेत. AMALNER ला भाजपचे माजी आमदार यांना मारहाण झाली आहे. जिल्हाध्यक्ष uday wagh यांच्या समर्थकांकडून मारहाण झाल्याचं समजते. दरम्यान या बैठकीत होते कोण तर girish mahajan, गुलाबराव पाटील यांच्यासह शिवसेना भाजपचे दिग्गज नेते होते. जळगावमध्ये स्मिता वाघ यांचं तिकीट परत घेतल्यानंतर ही आता मोठ्या प्रमाणात दुफळी झाली आहे. girish mahajan यांनी पूर्ण पक्ष ताब्यात घेऊन आपल्या मनमर्जी केल्याचा आरोप हा तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचा आहे. त्यामुळे दुफळी नाही त्या त्रिफळी झालेल्या आहेत. एकीकडे अनिल केराळे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अनिल, आपण वेगवेगळ्या राजकीय नेत्यांशी जाणून घेतोय, पण या सगळ्यांच्या बोलण्यातनं जाणवतंय की भाजपमध्ये आता प्रचंड गटातटाचं राजकारण सुरू झालंय आणि त्याचाच उद्रेक आज झालाय. काय सांगाल?
एकंदरीत हा गेल्या सहा महिन्यापासून हा उद्रेक चालू आहे. एकूण जो तो गट आता इथे नानाचं तिकीट फायनल होणार होतं, ते पण इथे नानाचं तिकीट uday wagh आणि girish mahajan यांनी कापलं असं त्याचा त्यांना समज झाला व त्यांनी त्या ठिकाणी टी पाटलाने आपल्या मतदारसंघामध्ये महामेळावा घेण्यात आला. त्या ठिकाणी त्यांनी जाहीर भाषणात त्यांनी जे वक्तव्य केलं, नंतर तोच राग एकंदरीत काही दिवसानंतर उदय वाघाच्या ज्या पत्नी आहे, ज्या आमदार आहे, त्यांना तिकीट देण्यात आलं. पण ते तिकीट दिल्यानंतर त्यांनी काही दिवस आपल्या आठ दिवसामध्ये त्यांनी हा पूर्ण jalgaon जिल्हा पिंजून काढला. नंतर लागलीच त्यांचं तिकीट कापण्यात कापण्यात आलं. मात्र कापल्यानंतर त्यांचं परत तो त्याच्यावर तो खुन्नस त्यांची त्यांची निर्माण झाली. ए टी पाटील असेल, girish mahajan असेल, एकूण त्या ठिकाणी uday wagh असेल, याच्या तिघाचारींचा मोठा गट तट तट पडला. एकूण jalgaon मतदारसंघामध्ये येणाऱ्या इलेक्शनमध्ये आता येणाऱ्या सोमवती पाटीलला तर सहज जिंकतील असं म्हणायला हरकत नाही. कारण या ठिकाणी कोणी या ठिकाणी त्यांचं चौका चौकात कोणी त्यांचं राजकीय नेतृत्व करणारे जिल्हाध्यक्ष असेल, ए टी नारायण कुठेही फिरत नाहीये किंवा ते घरी बसूनच त्यांनी ठाम केलेलं आहे.
दरम्यान या सगळ्यात पदाधिकाऱ्यांची नाराजी आणि याच्याकडे आता कुणाचंच वरिष्ठ पातळीवरचं लक्ष नाही आहे की girish mahajan हेच सर्वेसर्वा असल्यामुळे हा सगळा गोंधळ होतोय.
त्याच्यात girish mahajan या ठिकाणी प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रात आपण बघतो की girish mahajan आज दोन नंबरला आहे. आज इथून त्यांना खूप मोठा मान त्यांना मिळालेला आहे व त्यांनी प्रत्येक गोष्ट त्यांनी आपल्या अंगावर घेऊन त्यांनी ते सक्सेस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र jalgaon जिल्ह्यामध्ये बघतात कुठे सक्सेस दिसत नाहीये, कारण jalgaon जिल्ह्यात एक दोन तीन गट पडलेले, पण त्या गटातटांना एकत्र आणण्याचा प्रयत्न कधीही केला नाही व केलाही असेल पण ते कधी ते एकत्र झाले नाहीये. म्हणून ते एकूण girish महाजनांची खुन्नस एकूण त्यांच्या नाराजीवरती हा झालेला प्रकार आहे.
नक्कीच आपण बोलूया या विषयावर, मात्र इथे दृश्य ऐकूया आवाजासहित, कारण सभा चालू होती आणि ऐन सभेत हा सगळा प्रकार घडलाय. दोन गटात लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यापर्यंत हा सगळा प्रकार घडलाय. girish mahajan यांना जमावाला पांगवण्याची वेळ आली होती. शिवसेना भाजपचे नेते होते.